बोधगया येथील ब्राह्मणाच्या ताब्यात असलेले महाबोधी विहार हे मुक्त करून ते बौद्धांच्या ताब्यात द्यावे, या मागणीसाठी ठाणे शहरात भंते गौतमरत्न महाथेरो यांच्यासह बौद्ध भिक्खूंच्या उपस्थितीमध्ये सत्तावीस एप्रिल रोजी महारॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती बुद्धगया आंदोलनाचे संयोजक भंते विनाचार्य यांनी पत्रकार परिषदेत दिली. बिहार राज्यातील पटना बोधगया येथील महाबोधी विहारात गेली अनेक वर्ष झाले ब्राह्मण व्यवस्थापन आहे. ब्राह्मणाच्या ताब्यात असलेले महाबोधी विहार हे मुक्त करून ते बौद्धांच्या ताब्यात द्या, यासाठी देशभर भिक्खू संघाच्या नेतृत्वात महाविहार मुक्तीसाठी आंदोलनं सुरू आहेत. याच अनुषंगाने हा मोर्चा काढण्यात येणार आहे. या पत्रकार परिषदेत भिक्खू संघासह ज्येष्ठ नेते नानासाहेब इंदिसे, राजाभाऊ चव्हाण, भास्कर वाघमारे, समाधान तायडे, संबित खांबे उपस्थित होते. या प्रसंगी भंते विनाचार्य यांनी सांगितले की, संबंध देशातील धार्मिक स्थळांवरती संबंधित धर्माचे प्राबल्य असते, मात्र बुद्धगया येथील विहाराचा ताबा ब्राह्मणांकडे आहे. एकोणीसशे एकोणपन्नास साली केलेला बीटी ॲक्ट हा रद्द करून येत रद्द करण्यात येत नसल्याने ज्या बुद्धांकडे कर्मकांड नाकारले त्यांच्याच विहारामध्ये कर्मकांडांचे स्तोम माजवले आहे. त्यामुळेच हे विहार बौद्धांच्या ताब्यात द्यावे या मागणीसाठी देशभर आंदोलन सुरू करण्यात आलं असून त्याचाच एक भाग म्हणून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सोळा सोळा ते सव्वीस एप्रिल दरम्यान भंते गौतम रत्न महाथेरो यांच्या नेतृत्वाखाली साखळी उपोषण करण्यात येणार आहे. तर सत्तावीस एप्रिल रोजी स्टेशन ते जिल्हाधिकारी कार्यालय अशी महारॅली काढण्यात येणार आहे. या रॅलीत सुमारे लाखभर लोक सहभागी होणार आहेत.
आज भारतातील महान सम्राट चक्रवर्ती अशोक राजा यांचा जयंती आहे, दोन हजार तीनशे एकोणतीसवा. या जयंतीच्या दिवशी ठाणे जिल्ह्यातील सर्व नागरिकांच्या वतीने मी एक आवाहन करतो, महाबोधी महाविहाराचा जो आंदोलन पूर्ण भारतामध्ये चालू आहे, देशभरात चालू आहे, बी टी ॲक्ट एकोणीसशे एकोणपन्नास रद्द होऊन संबोधिस्थान बौद्धांच्या हाती केंद्र सरकार आणि बिहार सरकारने द्यावे, त्यासाठी संपूर्ण ठाणे जिल्ह्यातील विविध तालुक्यांमध्ये आपण आंदोलन मोर्चे केलेले आहेत. आता या जिल्ह्यामध्ये जेवढे तालुके आहेत, मुरबाड, शहापूर, भिवंडी, ठाणे, कल्याण, अंबरनाथ येथील लाखो बौद्धांचा एक सामूहिक सांघिक लाखो लोकांचा विशाल विराट शांतता महारॅली सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी चार वाजता आपण ठाणे स्टेशन पासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत आयोजित केलेले आहेत. त्या अगोदर दहा दिवस साखळी उपोषण होणार आहेत, पंधरा एप्रिल ते सव्वीस एप्रिल पर्यंत. तरी महाबोधी महाविहार बौद्धांच्या हातात यावे, बी टी ॲक्ट रद्द व्हावे, त्यासाठी बौद्धांसोबत तमाम समाजातील नागरिक या आंदोलन उपोषणामध्ये सामील व्हावेत असं आम्ही या ठिकाणी भिक्खू संघ आणि सर्वांच्या वतीने आवाहन करतो. धन्यवाद.